लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु.
जय गुरु.
जय गुरु.
आज आपल्यासोबत दारव्हा तालुक्यातील देऊरवाडी या गावच्या एक ज्येष्ठ काकू आहेत, ज्यांना प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव आहेत.
हं,
त्यांच्या जीवन प्रवासातील काही अनुभव त्या आपल्या लहानुजी स्वानुभव या चॅनलला सांगणार आहेत.
हं, हां.
काकू जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु. जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
हं.
पूर्ण
चंद्रप्रभा रामकृष्ण वानखडे.
मूळच्या राहणाऱ्या देऊरवाडीच्याच आहे.
इच्छे देऊरवाडीचे. देऊरवाडी.
हां, तर श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडला तुम्ही जवळपास किती वर्ष झाले जुडले आहेत?
हं,
तर
हं. खूप वर्ष झाले, वीस एक वर्ष झाले.
वीस एक वर्ष झाले. तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये आलेले समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव सांगा तुम्ही.
लहानुजी बाबाचे अनुभव म्हणजे सुरुवातीपासून आधी तर आम्हाला शेती वावरात काहीच पिके नाही.
बरं.
त्यामुळे लहानुजी महाराजापाशी गेले हे सुरेश पाटील हे गावातले लोक.
हम्म.
त्याच्यासोबत जाऊन मग तिथं तीर्थप्रसाद अंगारा आणला, ते टाकला. मग त्याच्यामुळे आम्हाला पीक सुरुवात झाली पिकाची. पीक चांगलं पीक झालं, उत्पन्न चांगलं झालं पिकाचं आमच्या शेतामध्ये.
तुमच्या शेतामध्ये. बरं.
आणि नंतर मग त्याची तब्येत खराब झाली, ताप येणं चालू झाली. ताप येते म्हणून डॉक्टर खूप केले, तर डॉक्टरपाशी गेले तरी काही तापही कमी नाही पडेल ना, असं म्हणजे मनस्थिती जागेवर नव्हती.
हम्म, हम्म.
बाहेरच जाय, धावत बाहेरच जाय, कोणाला वाटपे नाही.
हम्म.
मग आता काही लोकांचं म्हणणं पडलं, सोयऱ्याचं म्हणणं पडलं की आता याला शहाड्यालाच न्या बा नागपूरला.
हम्म.
तर मग आम्ही विचार केला, हे लहानुजी महाराज हे भक्त आहे, आपण पहिले लहानुजी महाराजापाशी जायचं आणि मग नंतर पाहू याची तब्येत.
हम्म.
मग तिथं नेल्यानंतर मंदिरात गेल्याबरोबर तीर्थ अंगारा प्रसाद दिला, दही ते बाबाच्या आंघोळीचं प्यायला दिलं, तर
हम्म. हम्म.
तीर्थ.
तीर्थ हो, आणि तंबाखू दिला खाले.
तीर्थ, हो तीर्थ.
ते खाल्ल्याबरोबरच ते दुरुस्तच झाले तेव्हा तिथंच. मग आम्हाला म्हणे तुमचे डबे मी जेवत नाही, मला लहानुजी महाराजाच्या इथंच जेवण जेवायचं आहे. घरी आल्याबरोबर मग कामाला सुरुवात झाली.
राईट.
हम्म, हम्म.
मग सगळे लोक भेटाले आले गावातले, तर सगळ्याले ओळखे, अगोदर ओळखेच नाही वावरात.
हो का? बेभान होते.
हां, बेभान म्हणजे काही सुचे नाही, विहिरीत जीव द्यायला जातो असे पैसे अदले काही कुलपं फोडणं, रात्रीचे आम्ही झोपूच नाही, रात्रभर जागी राहावं लागे दोघाही मायलेकाले, पोराले.
हां. असं काय.
म्हणजे आम्ही दोघंच मायलेकी, तर चार मुलं आहे मला, एक मुलगी आहे. तर त्याच्यानंतर हे चार मुलाचे लग्न केले. आणि तब्येत दुरुस्त झाल्यानंतर तीन वर्ष पैदलची वारी यायच्यासोबत, तीन वर्ष पैदल वारी केली लहानुजी महाराजाची.
झाल्यानंतर. हो. अच्छा. हं.
आणि आता तब्येत चांगली झाली म्हणे लहानुजी महाराजाची मूर्ती आणून बसवली घरी.
हो, हो.
हो मूर्ती, हो आमच्या घरी मूर्ती आहे ना लहानुजी महाराजांची.
तुमच्या घरी आहे का मूर्ती? असं, असं, असं.
भजनाला जाणं हे ते म्हणजे पेटी गिटी वाजवून ते भजनाला जाय.
हो, हो, हो.
हो
हो.
हो, भजनात पेटी वादक लयच होते.
हो, पेटी वाजवायला ते भजनात.
अच्छा. असं, असं.
आणि तब्येती म्हणजे तिथंच चांगली झाली तब्येत, म्हणजे नागपूरला न्यायचं कामच नाही पडलं.
असं, असं.
मग आता हे शेवट समजा शेवट त्याचे हॉल खराब झाले, फीट येऊन वरून पडले होते स्लॅबहून, तर हे पडल्यानं झालं, फीट आली तर मग फिटा सुरू झाल्या.
हं. हं, हं.
मग आम्ही नागपूरचं औषध दिलं मेश्रामचं, चंद्रशेखर मेश्रामचं.
हो. हो, हो. प्रसिद्ध आहे ते.
हो, चंद्रशेखर मेश्राम, त्याचं पोरगं वकील आहे मोठं, तो नेत जाय मग दोन दोन महिन्यानं दोन दोन महिन्यानं बाबाले.
हं. हो. अच्छा.
तर मग त्याच्यामुळे दोन्ही हॉल गोळ्या घेऊ घेऊ सगळे खराब झाले. मग नागपूरले दीड दीड एक महिना राहिलो आम्ही.
खराब झाले. हां.
पोह्याच्या दिवशीच ते गेले. मग
किती वर्ष झाले आता?
पाचवं वर्ष लागलं.
पाच वर्ष.
असं विठू हे त्याच्यासोबतच राहे, हे सोबतच राहे.
हो, हो.
आणि विठूची एवढी वाट पाहे की त्याला फोन करू करू सांगे मला भजनाला नेजो म्हणून बोलावे.
हां. हं.
मग तब्येत चांगली तिथंच झाली टाकळखेडला. हो, लहानुजी महाराजापाशीच जमलं आम्हाला, शॉट द्यायला नाही न्यायला लागलं काही नाही.
टाकरखेडला. हां. अच्छा.
मग बिलकुल आपल्या व्यवहारात खुश राहिले ते. चार पोराचे लग्न केले आम्ही, प्रॉपर्टी घर घेतलं यवतमाळले दहा लाखाचं तेव्हाच.
हं. असं काय.
आणि मग मोठ्या मुलाचं लग्न केलं वकिलाचं.
हो, हो.
मग त्याच्यानंतर हे दोघं तिघं भाऊ यवतमाळलेच राहते, भरत प्रजापती नगरला एस टी कॉलनीत घर आहे आमचं.
मोठा मुलगा कुठे राहतो आता? असं, असं. तर तुम्ही सहकुटुंब तिथे येत असता का टाकरखेड्याला?
हो, सगळेच जण आहेत.
दर्शन.
हो, सगळ्याचे पैसे टाकून आहे.
बाबा लहानशिवाय काहीच नाही आहे.
हां.
चारही मुलाचे चार हजार रुपये अन्नदानात टाकून आहे. माझी आहे, आम्हाला पत्र येते याले शिवरात्रीच्या वेळेस पत्र येते बाबाच्या दिवसावर त्या.
हं. बरोबर. हं. हो, हो.
आणि पोराचे नाताचे सगळ्याचे पैसे टाकून
सगळेच येते.
असं, असं.
सगळेच जण येते, चारही मुलं येते.
हं.
मोठा वकील आहे, त्या वकिलींचे नावानं पैसे आहे, पोराचे नावानं आहे अन्नदानात.
हं, हं. आता इथे तुमच्यापाशी कोणत्या नंबरचा मुलगा राहतो?
अन्नदान असं दुसऱ्या नंबरचा शेती करते तो, दुसऱ्या नंबरचा मुलगा आहे.
तो शेती करतो का? असं, असं. बरोबर.
पण तेव्हा तर आम्ही एवढं त्रस्त झालो होतो की सुदे कसे होईन बा, हे कुठे होईन. मग शेवटी लहानुजी महाराजाला दररोज म्हणू मी की तब्येत चांगली करच बा, आम्ही तिथं दर्शनाला येतो.
हो.
लहानुजी महाराजाले हात जोडणं, दररोज पाया लागणं, विचारणं देवाले. मग आम्ही म्हणजे डॉक्टरपाशी जायच्या आधी आपण तिथं जाऊ बा टाकळखेडले.
हं, हं.
टाकळखेडले गेलो आम्ही तर बा म्हणजे लवकरच दुसरं झालं तिथून चांगले चांगलेच आले घरी. आले की दुसऱ्या दिवशी वावरात जाणं, गड्या माणसाले कामं सांगणं सुरू झालं त्याच्यावर.
असं. हो.
म्हणजे असं सगळ्याला आश्चर्याचीच गोष्ट झाली आहे की बा हे होते कसे आणि झाले कसे.
हां.
सहा महिने असा आम्ही एवढा त्रास, म्हणजे रात्रभर घराला लॉक लावून ठेवा लागेल, दोघंही मायलेकं जागीच नाही, पण कुलूप फोडे आणि बाहेर जाय, धावतच जाय बाहेर, कुठेतरी जावे, थांबेच नाही घरात नाही. असं कोंडून ठेवण्याची परिस्थिती आली. एवढी एवढी परिस्थिती खराब, पण लहानुजी महाराजानं चांगलं केलं.
फार मोठा साक्षात्कार घडला आहे.
इतके साक्षात्कार म्हणजे एवढा झाला की म्हणजे तिथून चा चार मुलाचे लग्न केले ना, त्याच्यानंतर एकाच मुलीचं लग्न झालं होतं माझ्या, एकाच मुलीचं लग्न झालं, या चार मुलाचे लग्न व्हायचे होते.
हो.
मोठा वकील, हा दुसरा नंबर शेती करणारा.
बरोबर.
आता आम्ही तिघं भाऊ तिथं राहते यवतमाळला, एस टी कॉलनीत घर आहे आमचं, आम्ही घेतलेली प्रॉपर्टी.
असं असं. बरोबर.
म्हणजे लगेच दोन वर्षातच घर घेतलं ना त्याने यवतमाळले.
हं, हं. हं.
पोरगं वकील आहे बा, सुनबाई वकिली नाही तर आपल्या घरातनी दुसऱ्याच्या भाड्याच्या घरात काय ठेवायची, घरच घ्यायचं.
हो.
घर घेतलं मग घर घेतल्यानंतर मग या मुलाचे लग्न झाले.
हो.
एकाच मुलीचं लग्न झालं होतं, चार मुलाचे लग्न झाले.
त्यांचं तुमचे जे मालक आहे त्यांचं नाव काय?
रामकृष्ण वानखडे.
अच्छा. आणि तुमचं नाव?
चंद्रप्रभा.
चंद्रप्रभा.
हो.
अच्छा. तर आता या तुमच्या लहानुजी स्वानुभवला दिलेल्या मुलाखतीच्या माध्यमातून मी सर्व लहानू भक्तांना, इतर सर्व लहानू भक्तांना, संपूर्ण महाराष्ट्रातले, बाहेर देशातले सुद्धा, बाहेर राज्यातले सुद्धा लहानू भक्त आहेत, तर त्या सगळ्या लहानू भक्तांना आणखी एक असं आव्हान करतो की आपल्या श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेड्याच्या ज्या काही अन्नदान झालं, गोसेवा झालं, गुरुदक्षिणा झालं, ह्या ज्या काही प्रचलित योजना आहे, या योजनांना तर आपल्या आपण सगळ्या लहानू भक्तांनी भरभरून सहकार्य केलं.
हो हो. हो हो. हो. हं. हो.
त्याच पद्धतीचं अलीकडे एक संस्थांना लहानू प्रसादालय नावाची भव्य दिव्य एक तीन मजली इमारत बांधकामाचं कार्य हाती घेतलेलं आहे.
हो.
तर त्याच्याकरता आपण सर्व लहानू भक्तांचं आद्य कर्तव्य असं बनतं की फुल नाही फुलाची पाकळी, यथाशक्ती आपण त्या कार्याला समर्पित केली पाहिजे, अर्पित केली पाहिजे, असं एक आव्हान तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून मी सगळ्या लहानू भक्तांना करतो.
हो. हं. हं.
आणि आज तुम्ही जे काही तुमच्या मालकावर जो तब्येतीचा प्रसंग आलेला होता, तुमच्या शेतीबरोबर पिकत नव्हती, तर तुमच्या आयुष्यातले हे जे काही बिकट प्रसंग होते आणि त्याच्यातून बाबाजीनं कसं तुम्हाला बाहेर काढलं आणि सहाय्य केलं याबद्दल जी माहिती सांगितली, तर त्याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहे.
नाही, काहीच पिकत नव्हती. खूप बिकट प्रसंग भोगले. बाबाजीनंच काढलं आम्हाला. हो. हं.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.